शुभ सकाळ सगळ्यांना. आता आपण सकाळच निघालोय मासे पकडायला. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघू, मानस याला काय म्हणतात? जाळं म्हणतात काय? माशांचं जाळं. हे बघा, त्याच्या आतमध्ये भात बीत टाकले. तर बघूया भेटतात का. आम्ही भाव बिव सगळे निघालोय.
बघूया, चला बघूया.
तर चला,
बघूया.
आंघोळीला पण जायचंय ना?
हो.
ओके. किती बनवलेत आपण?
5 बनवलेले आहेत.
5 बनवले ना. बघूया भेटतात काय. भेटेल का मानस? हा हा म्हणजे तू लावलायस ना?
हा. हा.
तर चला जाऊ. हा सगळा प्लॅन याने केलाय. आता ते सांगतील तुम्हाला कसं बनवायचं, काय कसे काय याच्यात येतात भेटतात हे ते सांगा आता.
मला संबंधच नाही काही.
संबंध म्हणजे तूच सांगितलंस ना मग?
मी पण हे रीलवर बघितलंय कसं बनवायचं ते. आता मी मुंबईवरून आलोय, आता बघतो, ट्राय करतो भेटतायत की नाही ह्याच्यामध्ये.
हा तेच, तसंच पहिल्यांदाच केलं हे. बघूया भेटतात का. चला, जागाच नाही इथे जायला. आलो का? ए मानस, पोचू की नाही? आलं की नाही? आज मस्तपैकी पाऊस पण नाही. हे बघा, <laughs> पाणी असेल तर. आम्ही किती जण, 3 6 जण आलोय. दोघं जण येत आहेत मागून. हे बघा आमची गोदा कशी चालले. हे मानस, होय? <laughs> मग यायचं कधी पुन्हा बघायला? उद्या? उद्या कधी? म्हणजे एक दिवस घालवायचा? तू लावलायस म्हणून आम्ही तर पहिल्यांदाच लावतोय.
गोदाला बोलव.
गोदायू.
हे बघा आमची गोदा गेली, जाऊ दे, तिला पहिले आंघोळ घालूया. हे बघा पोचू आता, आलोय जवळजवळ. बाकी काय सांगाल अजून? हा
बाकी काय आता आंघोळ करताना दाखवूया नागडा उघडं. <laughs>
ते वरच्या बाजूला जाऊया की खाली दरवाजा खाली लावूया.
आधी जाऊन तर बघू. तू लावलंयस ना?
लावायला इथं पाहिजे, वरती सरळ पाणी आहे.
नाही नाही, वाहतं पाणी असतं तिथं लावायला पाहिजे.
वाहतं पाण्यामध्ये लावायचं.
हा ना मानस, इथं कोणालाच माहिती नाही. अरे ह्याला माहिती असून तो काय सांगत नाही. हा होय, आम्ही आत्ताच आलोय आणि पहिल्यांदा लावतोय.
आम्ही काय आता आलो मुंबईवरून.
माहिती आहे ना मानस?
हा.
हा.
<laughs> ह्यो तर आपला भाऊ काय बोलतच नाही कधी. त्याला फक्त आंघोळीला यायचं असतं, बाकी काय नाही.
कोणतरी आहे वर, इथे लावून जाऊया.
आमचं मॅगी बनवण्याचा प्लॅन होता.
हे बघा, हे बघू शकता,
इथे लावून जाऊया. खाली
लावायचा.
फायनली आलोय आपण. हे बघा मस्त वेगळी पाणी बघा किती शांत आहे ते. आहे ते मधी पाण्याचा नाला आहे. काय आलं? ए माहित आहे का आधी कुठं लावायचं ते?
लावूया खाली.
संदीप दा येऊ दे.
जायचं खाली जाऊन बघ कोण आहे बघ.
हे बघा मस्तपैकी पाणी आहे. इथे जास्त खोल आहे वाटतं. हे कोणाचा आवाज येतोय का? आवाज येतोय? आता बघूया, आपला संदीप दा आला नाही अजून. तो बघा दिसला का? हा बघा, त्याला माहित आहे सगळं कुठं लावायचं काय ते, तर त्याला येऊ देत. हे बघा आपल्या आधी इथे आले होते आंघोळीला. ए कधी आलात? कोण कोण? तेच म्हणतो आवाज कसला येतो. हे बघा आपल्या आधी आले होते सगळे. आपला भाऊ. अरे त्या त्या खाण्याच्या ह्याच्यात ते भात बीत टाकलं तर भेटेल का?
काय?
त्या बॉटल्याला येतील ना, खातील ना? माणूस बोललाय म्हणून खेळलाय काय माहिती नाही आम्हाला पण.
फरसान टाकायचं.
हा ते पण टाकलेलं आहे. आता हे बघा, ह्याला माहिती आहे सगळं. अशी हे कुठं ना कुठं लावत बसतात अशा. हा ना?
हा हो.
संदीपदा पण आलाय, तर लावूया आपण पण आता. चला बघा आता संदीपदा आलाय. कुठे लावायचं आता? शांतपणातला का?
शांत पाण्यात लावायचे म्हणजे मासे भेटतील, कारण शांत पाण्यात मासा फिरत राहतो, धावत्या पाण्यात नाही भेटणार.
ओके ओके, असं आहे काय? मग लावूया ना इथं.
चला.
चला आता आपण जे जाळे बनवले होते ते आता लावायला घ्यायचे. हे बघा संदीपदा लावतोय. चला चला, हे बघा बघू शकता ती जाळं लावण्यात येते. हे दोघं जण भाऊ लावतायत तिथे जाळे. ए हल्लं नाही पाहिजे. पाणी पण काही जास्त नाही, कमीच आहे, पण मासे दिसत आहेत. तुम्हाला नसेल दिसत पण आहेत, मासे आहेत. मधोमध पण लाव. हे दोघं जण बसले तिथं.
तिथं जायचं आहे.
<laughs> जाईल पाण्यातच.
पाण्यात घेऊन आला बाबा.
कवर तरी घ्यायला पाहिजे होतं.
पाणी काय इतकं नाही हाय, इतकं पण जास्त नाही.
तिथे जास्त आहे.
हा हे पाणी चांगलं आहे तिथल्यापेक्षा. खाली माती आहे पण इतकं पण नाही पोहायला.
माती आहे ना ते, पोहायला नाही तर उसळल पाणी.
ए ती अशीच ठेवले, तिथं दगड नाही ठेवले.
म्हणजे मग अशीच कशी बसेल?
राहिले ना खाली ती.
आणि हल्ली मग
हलल. जाईल जाईल.
हलल ते.
कशी आहे, शांत पाण्यात आहे कशी जाईल. आणि हे इथली अशी आताच वरती आले.
खेकड्याने लात मारली मग.
नाही पण हल्ली नाही पाहिजे. दिसते का एक लावलेली?
हे बघ इथं आहे.
हां हल्ली नाही पाहिजे असं लाव. किती आहेत अजून?
तीन.
तीन.
बायको माझी सांगू काय कोकणची माय.
काय? हा लावले इथं. हे बघा इथे एक लावले.
आतमध्ये टाकून दाखव.
नको बाबा, आपला पाण्यातला नाही मोबाईल. <laughs>
म्हणून आयफोन घे.
आयफोन घेऊया घेऊया.
आता एवढा फेमस झालाय.
भरतो सोबत हे आहे ना, कोलॅबरेशन आहे बाई, पाठी सोडत नाही.
<laughs>
हा?
एकमेकांसोबतच कोलॅबरेशन कोलॅबरेशन नुसता.
हे बघा, आता उद्या समजेल मिळालेत की नाही. मानस मिळतील ना? हा, इकडे बघा आणि बोल बघू, भेटतील ना माझं?
हा.
हसू नको, हा म्हणतोय. आणि झाल्यात आपल्या सगळ्या तर लावून, आता फक्त एक बाकी आहे, ती लावू इथं खाली.
इथं लावूया आपण इथे.
इथं भीती.
हे झालं ना सगळ्या? दोन बाकी आहेत काय?
इथं धुवा आता भीती घेतला खाली.
हा, इथं नको, इथं दिसतील, दिसतील इथं म्हटलं. आता इकडं खाली लावू. आपले सगळे जाळे लावून झालेत, आता थोडीशी आंघोळ मग जायचं. चला आता
थोडीशी जास्त नाही.
आपले आंघोळे आणि ते जाळे लावून झालेत, आता आपण निघालोय. हे बघू शकता. आता त्याला तुम्हाला माहिती असेल तर सांगा,
घाण केले पूर्ण माहिती.
ते जाळे लावले त्याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर जाळीच म्हणतोय, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. काय बोलतोय?
एक व्हिडिओ नाही नीट बनवला स्टार्टिंग पासून.
बनवायचं ना, पाऊस येईल वाटतं आता. चला आता आलोय आपण सगळं जाळे लावून आंघोळीने सगळी. आता उद्या सकाळी बघायला जाऊ मासे भेटलेत का नाही ते. चला आता भेटू उद्या. चला बाय बाय.
बाय गो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव.